संजय राऊत यांना दिवसभर बोलायला काहीतरी विषय लागतात, काहीतरी विषय काढायचा आणि आरोप करायचे, याशिवाय त्यांचं राज्यासाठी काय महत्त्व? त्यांनी एखादा विषय काढला आणि त्याचा फायदा राज्याला झाला असा एकतरी विषय आहे का? काही पॉझिटिव्ह सूचना केल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
मराठवाड्याचा दौरा जो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केला तो भास होता, ढोंगीपणा होता असं संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊत काही बोलतात, आता दिवसभर बोलायला त्यांना काहीतरी विषय पाहिजेत ना. विषय नाही म्हणून काही आरोप करत बसायचे. याच्या पलीकडे संजय राऊतांचं महाराष्ट्राच्या दृष्टीने काय महत्त्व आहे की एखादा विषय त्यांनी आणला आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा फायदा झाला असं मला तुम्ही एक विषय दाखवा. टीका करायची टीका करायची, टीकेमधून काही होत नाही. काम करायचं असेल तर काही पॉझिटिव्ह सूचना करायला लागतात आणि त्या त्यांनी पॉझिटिव्ह सूचना केल्या तर आम्ही त्याचं स्वागत करू. आम्ही कुठलाही मनुष्य आपल्या विरोधात आहे म्हणून आम्ही त्याच्याकडे बघत नाही. तर केलेली टीकासुद्धा सकारात्मकदृष्ट्या घेऊन अधिकचं काम करत आमचं सरकार काम करत असतं. त्यामुळे रोज उठल्यानंतर काय विषय असू शकतो, त्याच्यामुळे असे काहीतरी विषय काढले जातात. तर ह्या विषयांमध्ये मला स्वतःला वाटत नाही की आज संपूर्ण राज्यातली यंत्रणा ही पुराला तोंड देते, अशा वेळेला त्यांचं मनोबल वाढवणं हे अधिक चांगलं आणि श्रेयस्कर आहे असं मला स्वतःला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.